नन्हे सितारे अंतर्गत आजची स्पर्धा आहे कथा सांगणे. सहभागी इयत्ता सातवीचे विद्यार्थी.
नमस्ते, माझे नाव साई विनोद चौधरी. मा- मी आता सातवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. मी तुम्हाला एक कथा सादर करून दाखवणार आहे. त्या कथेचे नाव आहे दोन मित्र. मी आहे शामू, मी आहे रामू, अ, मी आहे गावकरी. अ, गाव शामू शामू आणि रामूच्या मैत्रीची गावामध्ये खूप चर्चा चालते. त्यांची मैत्री खूप घट्ट आहे. शामू, मी आता शहरामध्ये जाणार, तिथे मी कंपनी खोलणार. अ, प- माझ्या घरची परिस्थिती खूप वाईट होती म्हणून मी अभ्यास करू शकलो नाही, म- म्हणून मी शहरामध्ये जाऊ शकलो नाही. अ, अ, मी तुला वचन देतो की अ, मी तुला शहरामध्ये काम करण्यासाठी न्यायला ये ये. तू तू शहरामध्ये जाऊन अ, खूप अ, खूप अभ्यास कर, स्वतःची कंपनी खोल व मला न्यायला ये. मी रामूला वचन दिले होते ते मी पूर्ण करणार. मी आता खूप मोठी कंपनी खो खोलली आहे. त्याच्यामध्ये अ, रामूला शहरामध्ये अ, कंपनीमध्ये काम करण्यासाठी आणणार. शामू, तू आला? मी तु- रामू, मी तुला गावाकडे न्यायला आलो आहे. आता आपण दोघे तिकडे जाऊन खूप काम करायचे व पैसे कमवायचे. हो, आपण दोघे शहरामध्ये जाऊन काम करायचे. च- चल आपण दोघे शहरामध्ये जाऊ. धन्यवाद. तात्पर्य, संकटकाळी मदत करतात तेच खरे मित्र असतात.